राम कृष्ण हरी हरी राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
अच्छा, सगळं ऐकलेलं आहे. अनेकदा रोजची आरती सुद्धा आपण तेच म्हणतो. कोणी असलं तरी, पण याच्या बाबतीत कोणाची कंप्लीट आहे का? महाराज, आम्ही मागच्या भागवतात ते ऐकलं होतं, आता या नवीन काहीतरी तुम्ही सांगा. कृष्ण मागच्या जन्मात आम्ही मागच्या भागवतात ऐकला होता, असं लग्न झालं होतं, गणपतीचं लग्न झालं होतं, हे ऐकलं. आता हे सांगू नका, वेगळे काही पलटून सांगा. पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये आनंद वाढतो. तेच ते, तेच ते. असं काय आहे? सगळ्याला कोणी जगामध्ये <clears throat> कुठेही फिरा तरी गोष्ट तेच असतो, पण त्याच्याबद्दल कंटाळा आहे का? कंटाळा कुठे आहे? आपल्या संसारातल्या गोष्टी जर आपल्या आईवडिलांना जर तीन वेळ सांगितल्या, कोणी तीन वेळ सांगितलं तर त्याला असं वाटतं की हे तू घेऊन जा बा, पण पुन्हा तीन पुन्हा सांगू नको, त्याला आपण लगेच सुट्टी देतो. पण हे चिंतन असं आहे, पुन्हा पुन्हा जेवढं जेवढं खोलीमध्ये जासाल, जेवढं जेवढं खोलीमध्ये जासाल, शीण नाही, ताप ताप, रोग, भय, भीती, एकच मंत्र आखरी क्षणामध्ये. किती की इतिहास ऐका, किती की पुस्तक ऐका, शेवटली जे नदी भेटतो ते समुद्राला मिळतो तेव्हा कोणाचं नाव, कोणत्या कोणत्या गावून आले, कुठून आले, समुद्राला मिळाल्यानंतर समुद्र झाला. बाहेर आहे त्यातमधून नदीला अनेक कार्य भाग आहे, अनेक नाव आहे, अनेक हे आहे. आपण बाहेर आहे त्यातमधून मनुष्य आहे, माणसाला अनेक नाव आहेत. आणि नावाच्या पलीकडे गेलं की चिंतनाच्या पलीकडे गेलं, चिंतन करून पलीकडे चिंता हरली. चिंतन करता करता चिंता जिथं मुक्त झालो, अमर जीवनाला आनंद क्रांती भेटतो. आपल्या करणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं चिंतन हे दुःखयापिक आहे आणि देवाचं चिंतन एक क्षणोक्षणी ह्याची करावा विचार. हे का म्हटलं क्षणोक्षणी ह्याच विचार करा?
त्याला डोकं नको क्षणोक्षणी हाची करावा विचार. परत की एका चिंतनामध्ये पर सर्व जगाचं दुःख आणि नातेवाईक परिवार सगळ्या चिंता ह्या सगळ्या आपल्याला पूर्ण संपवतो. हे एक चिंतन आहे, लदेव चिंतन आहे, कीर्तन चिंतन आहे, अध्यात्म चिंतन आहे. याला चिंतना चिंतना चिंतनामध्ये अनेक प्रकार आहेत. पण हे चिंतनाची थोडी जरी जीवाला चाकरी लागली, थोडं तरी चाकता आलं, हे अनंत अनंत क्षणापर्यंत, अंत क्षणापर्यंत जीवाला आनंद प्राप्त करतो. हे चिंतन आहे. म्हणजे एक चिंता आहे का, जिवंत असून माणूस मरतो, जिवंत आहे का नाही याचा पता लागत नाही. हे एक चिंतन आहे. हे एक चिंतन आहे का जीवाचा सतत उत्सव करतो, आनंद करतो, प्राप्त करतो. सतत जीवाला ज्याच्याकडे व्यवस्था नसत, सोय नसत तरी त्याला आनंद, हे चिंतन सगळ्याला आनंद करणार आहे.